लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसव्या पुण्यस्मरणानिमित्त लोकनेते ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान सोलापूर यांच्यातर्फे महाआरोग्य सरोग निदान शिबिर वक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आहे अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये मोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी दिली प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन होणार असून सोलापूरकरांच्या सेवेमध्ये मोरे प्रतिष्ठान समाजकार्य सुरू करणार असून सदर शिबिरात पाचशेहून अधिक बाटल्या रक्तदान व दोनशे मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसंच विविध तपासण्या बी पी शुगर थुंकी लघवी ई सी जी हृदय तपासणी व अन्य आजारांच्या तपासण्या या शिबिरात करण्यात येणार असून शस्त्रक्रिया पात्र असणाऱ्या रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया व मोफत चष्मे वाटप व वा मोफत औषध गोळ्या दिल्या जातील तसंच आयुष्यमान भारत कार्ड दिले जातील या शिबिराचा गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी पत्रकार परिषदेत केलं आता सोलापूर शहरामध्ये सुद्धा या मोठे प्रतिष्ठानचं समाज कार्य चालू करावं या उद्देशानं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि या अगोदर सुद्धा गेल्या दोन वर्षापासून इथं सोलापूरमध्ये हिंदू याचा कार्यक्रम घे गे, घेतलेले आणि क्रिकेटचे सामने सुद्धा घेतलेले आहेत आता यावर्षी मात्र उद्याच्या दोन एप्रिल रोजी मोफत महाआरोग्य सौरोगदानदान शिबिर आणि रक्तदा शिबिराचं आयोजन केलं आणि हे शिबिर माननीय श्री श्री एक हजार्ञानसिंहाशरस्थ मल्लिकार्जुन स्वार महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली आमदार भाऊ पिंपळे आमदार मूर्तिजापूर अकोला आणि आमदार सुहास बाबर आमदार खानापूर जिल्हा सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत व अन्य मान्यवरांच्या उपस्थित या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून या शिबिरामध्ये जवळजवळ चार ते पाच हजार रुग्णांची तपासणी या शिबिरामध्ये केली जाणार आहे ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठान या अगोदर सुद्धा अक्कलपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात शिबिर घेतलेलं आहे मोरे प्रतिष्ठानचं कार्य मी आपल्या प्रेसनोटमध्ये दिलेलं आहे की आजपर्यंत काय केलंय आणि भविष्यात कशा पद्धतीने आम्ही काम करणार आहे म्हणून आता या सोलापूर शहरामध्ये महाआरोग्याच्या शिबिरानं पहिल्यांदाच सामाजिक सेवा करण्याचे आम्ही मानस या ठिकाणी व्यक्त करतो आणि या शिबिरामध्ये सोलापुरातील खाजगी हॉस्पिटलचे एक पंचवीस नामवंत डॉक्टर उपस्थित राहणार असून त्यांच्याकडून या रुग्णांची तपासणी होणार आहे ज्या आणि त्यानंतर कुंभारी अश्विनी हॉस्पिटल सोलापूर महानगर कर्मचारी महानगरपालिका आरोग्य कर्मचारी विभाग आणि छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल हॉस्पिटल सर्वोच्च रुग्णालयाचे सर्व डॉक्टर आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत आणि त्यांच्याकडून तपासणी होऊन त्यांना पुरेसा औषधमुळे त्या रुग्णाला दिलं जाणार आहे त्यानंतर ज्या रुग्णांना सर्जरी करण्याची आवश्यकता आहे त्या रुग्णाची सर्जरी सुद्धा महात्मा फुले आरोग्य योजना ज्या ज्या हॉस्पिटलला अटेज आहे त्या हॉस्पिटलमध्ये प्रतिसादांकडून प्रयत्न करून ही सर्जरीसुद्धा करून देणार आहे आणि त्यानंतरनं पाचशे वाटल्या रक्तदानाचं आमचं या वर्षाचं टार्गेट आहे परंतु कदाचित त्यापेक्षा जास्त जाण्याची सुद्धा शक्यता आहे आणि यापुढं मोरे प्रतिष्ठानचं सामाजिक काम या शहरामध्ये यापुढं सातत्याने तर सांस्कृतिक क्षेत्रात असेल कृषी क्षेत्र असेल अन्य क्षेत्रामध्ये इतर सामाजिक काम करून लोकांची सेवा करण्याची संधी मोरे प्रतिष्ठान यापुढं आम्ही सगळ्यांनी लोकांची सेवा करणार आहे यावेळी शिवानंद पाटील शांतया स्वामी संजय टोनपे यांच्यासह प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते लाईक करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका